पंकजा मुंडे यांची सभा धारूरमध्ये होणार आहे आणि सभेची तयारी पाहायला गेलं तर पूर्ण झालेली आहे. स्टेज पण या ठिकाणी तयार झालेले आहे. पंकजा मुंडे काही तासामध्ये जे आहे ते धारूरमध्ये दाखल होतील. त्या अगोदर अ, भाजपचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. काय नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय, विश्वास आहे तुमचे नगराध्यक्ष आणि उमेदवार विजय होतील म्हणून?
निश्चितपणे विश्वास आहे की आमचे अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय रामचंद्र भाऊ निर्मळ हे यशस्वी होतील आणि खूप मो मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. नामदार नामदार पंकजाताई अ, मुंडे यांच्या विश्वासावर अ, नेतृत्वावर विश्वास ठेवून अ, धारूर शहराची तसेच अ, मतदारसंघाची प्रगती होऊन खूप मोठा निधी म- आदरणीय माधवराव निर्मळ हे नगरपालिकेसाठी आणतील व श त- मतदारसंघाचा मोठ्या मोठ्या प्रमाणात विकास करतील.
काय युती नाही, प्रत्येक पक्ष स्वबळावर लढतोय, मात्र काय वाटतं बरं याच्यामध्ये काय होईल?
स्वबळावर लढतोत आम्ही, पण आत्तापर्यंत शहराला माहिती आहे की आदरणीय माधवराव निर्मळ यांनी शहरासाठी खूप काही केलेलं आहे. या भागात मोठे मोठे उद्योगधंदे उभारून त्यांनी हजारो बेरोजगारांना काम देण्याचं अ, का कार्य केलेलं आहे आणि हजारो अ, चुली पेटवलेले आहेत. त्याच माध्यमातून ते यापुढेही ताईसाहेबा मंत्री आहेत राज्यात, केंद्रात सत्ता आहे भाजपची, त्या दृष्टीनं खूप मोठा निधी शहरासाठी, मतदारसंघासाठी व तालुक्यासाठी आणू शकतात. तसेच धारूर शहरातील अ, पा सध्या सद्यस्थितीमध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे ना. सध्या विद्यमान आमदार हे दोन हजार नऊपासून नुसताच निधी आ- निधी आला आहे आणि अ, काम सुरू आहे हे लोकांना अ, सांगतात, परंतु प्रत्यक्षात काम
जी नवीन नळ योजना जे न- पाणी पुरवठा योजना जी झाली, पा पाणी पुरवठा योजना जी झाली ती कुणाच्या कार्यकाळामध्ये निधी जो आहे तो उपलब्ध मिळा झाला नाही?
निधी तसा तर अ, युती शासन अ, म- महायुतीचं सरकार होतं, त्या अ, त्या माध्यमातूनच मिळालेलं आहे.
आणखीन काय त्याच्यामध्ये काही कमतरता आहेत?
कमतरता आता प पंच्याहत्तर टक्के काम झालेलं आहे. शहरातल्या पाईप पाईपलाईनचं काम बाकी आहे, ते पूर्ण होईन. चा जर भाजपचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला, विजयी तर होणारच आहे निश्चितपणे, काळ्या दगडावर दगडावरची रेष आहे. प अ, त्यापुढे हे अ, शहरातील रस्ते असतील, ड्रेनेज असतील, यासाठी खूप मोठा निधी आणू शकतात रामचंद्र निर्मळ ताईसाहेबांच्या माध्यमातून.
पण जे रामचंद्र निर्मळ निर्मळ आहेत किंवा माधव तात्या निर्मळ आहेत यांच्या माध्यमातून कोणकोणते कामं झालेत सर्वसामान्याचे असे काही सांगता येईल?
कामं लय झाले, घरकुलाचे झाले, ह्याचे झाले, मोप कामं झालेले. आता कामं होऊन फारच हे झालेले आहे त्यांच्या.
जे काय प्रचार रॅल्या वगैरे पार पडल्या त्याला प्रतिसाद चांगला मिळाला?
हो.
बाकी काय को- आणखीन इतर कोणकोणते कामं झालेले आहेत?
इतर हे रस्त्याचे कामं हे झालेले आहे. पुन्हा मग जी कामाचे आपले रोडचे ही जी आहे ती झालेली आहे.
आज मंचावर कोण कोण उपस्थित राहील?
आज मंचावर ताईसा ताईसाहेबासोबत जिल्हाध्यक्ष भाजपाचे, त्याच्यानंतर माधव तात्या निर्मळ आणि इतर सर्व जे माधव निर्मळ व ताईसाहेबावर प्रेम करणारे आहेत ते शहरातील सर्व उपस्थित राहतील. मतदार बंधू आमच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहून भरघोस मतांनी रामचंद्र निर्मळ यांना विजयी करतील.
काय एक शेवटचा प्रश्न विचारतो मी आता. खरं तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या मतदारसंघातला हा धारूर भाग आहे, मात्र त्यांचा काही अ, ब- प्रभाव वगैरे इथं पडू शकतो असं काय वाटतं?
प्रभाव या ठिकाणी काही पडणार नाही. त्यांनी उमेदवार अचानक तिकडून आलेला इकडं उभा केलेला आहे, त्याच्यामुळे एवढा काही प्रभाव प्रभाव पडणार नाही. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊपासून मतदारसंघातले कुठले रस्ते किंवा कुठले कामं केलेले आहेत. आज धारूरहून वडवणीला जायचं म्हणलं तर पण तीस मिनिटाचा रस्ता आहे तो, पण एक तास लागतोय. आत्तापर्यंत दोन हजार नऊपासून सोडवलेलं नाही. तसेच त्यांनी ज्या कार्यकर्त्यांना धारूर शहरामध्ये कामं दिले ते एकदम निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. महिन्यात रस्ते उकडून गेलेले आहेत, कामं निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. कोण विश्वास ठेवणार आहे त्यांच्या जनतेवर?
तुम्ही अ, त्यावर आवाज वगैरे उठवला नाही?
उठवला ना, आम्ही आमदार साहेबांना सांगितलं, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या कार्यकर्त्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र पंकजा मुंडे या धारूरच्या सभेमधून काय बोलतील याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, किल्ले धारूर.